नमस्कार मित्रांनो, मी कमलेश देवाची वंजारी <clears throat> आपल्या Kamlesh Onejari या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आपण या यूट्यूब चॅनलद्वारे आपण इन्व्हेस्टमेंट कशा प्रकारे केली पाहिजे याबद्दल आपण माहिती देत असतो. तर आपण आज म्युच्युअल फंड याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. म्युच्युअल फंड म्हणजे काय? म्युच्युअल फंड आपण इन्व्हेस्ट म्युच्युअल फंडमध्ये आपण इन्व्हेस्ट काय केले पाहिजे याच्यासाठी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत शेवटपर्यंत नक्कीच बघा. मित्रांनो, म्युच्युअल फंड म्युच्युअल फंड हा असा फंड असतो की एक कंपनी असते, ती कंपनी तो जो कंपनीचा मालक असतो तो कंपनी स्थापन करत असतो आणि त्या कंपनीमध्ये त्याचे पन्नास टक्के पैसे लागलेले असतात, म्हणजे इन्व्हेस्टमेंट करत असतो आणि बाकीचे पन्नास टक्के पैसे हे <clears throat> जे आपले इन्व्हेस्टर असतात त्या इन्व्हेस्टर थ्रू ते पैसे तो घेत असतो. मग जसं की आपण म्युच्युअल फंड द्वारे आपण कंपनीचे म्युच्युअल फंड हे आपण म्युच्युअल फंडला पैसे देतो आणि म्युच्युअल फंड हे वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक करत असते. मग इन्व्हेस्टमेंट म्युच्युअल फंडमध्ये काय केले पाहिजे? कारण की शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवणे हे खूप रिस्की आहे, परंतु म्युच्युअल फंडमध्ये हे पैसे गुंतवणे हे एक योग्य निर्णय आहे. कारण की म्युच्युअल फंडमध्ये हे रिटर्न्स हे ठराविक काळानंतर आपल्याला बघायला मिळतात. अशा प्रकारे आपण म्युच्युअल फंडची माहिती बघितली आहे. धन्यवाद.